लातूरच्या राजकीय रणधुमाळीत यंदा latur शहर मतदारसंघातून भाजपनं अर्चना पाटील चाकूरकर यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. अर्चना पाटील चाकूरकर या काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांशी लढणाऱ्या congress घराण्यातीलच दुसऱ्या हाय प्रोफाईल सून ठरल्या आहेत. त्यांचा सामना काँग्रेसचे विद्यमान आमदार amitdeshmukh यांच्यासोबत आहे. सुरुवातीपासून या मतदारसंघावर काँग्रेसनं एक हाती वर्चस्व गाजवलंय. त्यामुळे यंदा या मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवाराला पराभूत करण्यासाठी भाजपनेही चांगलीच तयारी केली आहे. अशातच आता अर्चना पाटील चाकूरकर इतिहासाची पुनरावृत्ती करण्यासाठी लातूरच्या राजकारणात उतरले आहेत. त्यामुळे या ठिकाणी या दोन्ही उमेदवारात मोठी लढत बघायला मिळणार आहे. याआधी देखील लातूरमध्ये भाजपच्या पहिल्या खासदार रूपा पाटील निलंगेकर यांनी काँग्रेसचे शिवराज पाटील चाकूरकर यांचा सरळ लढतीत पराभव केला होता. त्यावेळी देखील अशीच परिस्थिती मतदारसंघात निर्माण झाली होती. मात्र अशा वेळी चाकूरकर यांचा पराभव केला होता. आता त्यांचीच पुनरावृत्ती मतदारसंघात होणार का, त्याचाच आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. काँग्रेसचे दिग्गज नेते आणि माजी केंद्रीय गृहमंत्री राहिलेले शिवराज पाटील चाकूरकर यांची सून अर्चना पाटील चाकूरकर यांनी अलीकडेच भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर त्यांना 2024च्या विधानसभा निवडणुकीसाठी latur शहर मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली. त्यांचा सामना आता काँग्रेसचे 3 वेळा आमदार राहिलेले amitdeshmukh यांच्यासोबत होणार आहे. latur शहर मतदारसंघावर विलासराव देशमुख पासून ते amitdeshmukh पर्यंत काँग्रेसनं झेंडा फडकवलाय. मात्र काँग्रेसच्या या बालेकिल्ल्यात यंदा भाजपकडून सुरुंग लावण्याचा प्रयत्न सुरू आहे. यासाठीच त्यांनी काँग्रेसच्या अर्चना पाटील चाकूरकर यांना भाजपमध्ये घेऊन त्यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे चाकूरकर देखील लातूरच्या राजकारणातील इतिहासाची पुनरावृत्ती करण्यासाठी सज्ज झाले आहेत. सुरुवातीपासून latur जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. याच बालेकिल्ला सुरुंग लावण्याचं काम भाजपनं 2004 साली केलं होतं. 2004च्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर यांची सून रूपा पाटील निलंगेकर यांना मैदानात उतरवलं होतं. त्यावेळी रूपा पाटील निलंगेकर यांनी माजी मंत्री राहिलेल्या शिवराज पाटील चाकूरकर यांचा सरळ लढतीत पराभव केला होता. अनेक वर्षापासून लातूरच्या राजकारणावर काँग्रेसची पकड होती. मात्र त्याचवेळी रूपा पाटील निलंगेकर यांनी काँग्रेसचा हा बालेकिल्ला उद्ध्वस्त करण्याचं काम केलं होतं. आता पुन्हा जवळपास 15 वर्षापासून latur शहर मतदारसंघावर काँग्रेसचं एक हाती वर्चस्व राहिलंय. याच वर्चस्वाला धक्का लावण्यासाठी भाजपनं अर्चना पाटील चाकूरकर यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय.
latur शहर मतदारसंघाचं जातीय समीकरण बघायचं झाल्यास याच मतदारसंघात मराठा आणि लिंगायत मतदार सुमारे 26% आणि 25% आहेत, ज्यात दलित आणि मुस्लिम 23% आणि 29% आहेत. amitdeshmukh हे केवळ आपली जागा टिकून ठेवत नाही, तर मराठा बहुल मराठवाड्यात काँग्रेसचा चेहरा म्हणून उदयास येत आहेत. त्यामुळे अमित देशमुखांना मोठं होणं पक्षातीलच अनेकांना रुचणारं नाहीये. दुसऱ्या बाजूला अर्चना पाटील चाकूरकर यांना स्थानिक मतदारसंघात देशमुख कुटुंबाबाबतची नाराजी आणि लिंगायत मतांचा फायदा होण्याची आशा आहे. त्यामुळे अर्चना पाटील चाकूरकर यांना विजयाचा विश्वास वाटतो. यातच गेल्या 15 वर्षात काँग्रेसच्या आमदारानं कोणताही विकास केला नसल्याची नाराजी देखील मतदारसंघात दिसून येते. त्यामुळे अर्चना पाटील चाकूरकर यांच्या रूपानं latur शहरात भाजपला नवा आमदार मिळणार का ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.